म्हणजे हा काय स्वबळाचा नाराही समजायचा का?
नाही, असं नाही हो. स्वबळ का, आम्ही युती म्हणून लढतोय. युती म्हणून.
नाही, त्यांचा 29चा स्वबळाचा नारा अमित शाह कधीच देऊन गेलेत म्हणून मी विचारते.
हे बघा, युती आहे, युती जोपर्यंत आहे दोन्ही पक्षाला मान्य आहे तोपर्यंत युती आहे. पण ज्या दिवशी युती नसेल तर नक्कीच आम्ही आमचा पक्ष का विसर्जित नाही करणार, स्वबळावर लढणार. जोपर्यंत युती आहे दोघांचं जमतंय, एकच मुद्दा आहे हिंदुत्वाचा. आणि जर आम्हाला म्हटलं की नाही बाबा हे नकोच, तर आम्ही काय पक्ष आमचा बंद नाही करणार, लॉक अँड कीमध्ये ठेवणार. आम्हाला जेवढं जमतं स्वबळाचं नक्कीच आम्ही लढू.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की तुमचा पक्ष हा जसं ते म्हणतात तसा शहा आणि मोदींची शिवसेना नाहीये.
आता आम्ही संजय राऊतांना म्हणायचं का तुमचा पक्ष सोनिया गांधींचा पक्ष आहे, तुमचा पक्ष यापूर्वी शरद पवारांचा पक्ष होता, आता राज ठाकरेंकरता तुम्ही राजसाहेबांकरता पायघड्या करतायत, भविष्यात तुमच्या पक्षाचे प्रमुख राजसाहेब ठाकरे होणार आहेत, उद्धव ठाकरे साहेबांना बाजूला ठेवून, असं आम्ही संजय राऊतांना म्हणायचं का? संजय राऊत काहीतरी आपलं सकाळी मीडियाचं फोकस स्वतःकडे पाहिजे म्हणून अशा पद्धतीने बोलतायत, तिकडे काय लक्ष द्यायचं? संजय राऊत काय बोलतायत यावरती आमचा पक्ष कधीच चालणार नाहीये, किंवा त्यांच्या बोलायला उत्तर द्यायचंय म्हणून पक्षाची भूमिका. परंतु जोपर्यंत युती आहे तोपर्यंत युती आहे, नाहीतर आम्ही बाळासाहेबांचे आम्ही सैनिक आहोत. आम्ही काय पक्ष लॉक अँड की मध्ये ठेवणार नाही, आम्ही स्वबळावर लढू. उल्हासनगरमध्ये लढलो ना आम्ही, नवी मुंबईत आम्ही लढलो ना स्वबळावरती, आणि आम्ही रिझल्ट पण दिलाय, असं नाही रिझल्ट नाही दिला. नाशिकमध्ये लढलो आम्ही स्वबळावर, संभाजीनगरमध्ये लढलो आम्ही स्वबळावर, कुठे नाही लढलो आम्ही स्वबळावर. युती आहे तोपर्यंत ठीक आहे. पालघरमध्ये आम्ही लढलो, नगरपालिका आम्ही नगराध्यक्ष आमचा आला ना स्वबळावर, डहाणूमध्ये नगराध्यक्ष आला ना आमचा स्वबळावर, अंबरनाथमध्ये सर्वात जास्त जागा आम्ही निवडून आणल्या जरी नगराध्यक्ष नाही आला, बदलापूरमध्ये सगळ्यात जास्त जागा निवडून आणल्या जरी आमचा नगराध्यक्ष नाही आणला. असं काही नाहीये, युती आहे तोपर्यंत युती म्हणून, युती नसेल तेव्हा स्वबळावरच लढणार.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.